जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, वनरक्षक वनसेवक ही जाहिरात एप्रिल महिन्यात येणार का? भरपूर विद्यार्थ्यांचे सारखे कॉल चालू आहेत. का साहजिक आहे, त्यांनी सोशल मीडियाला व्हिडिओ पाहिलेत. का सध्या वनरक्षक भरती आणि वनसेवक भरतीचे चर्चा खूप चालू आहेत. काही ना काही एडिट करून येत आहेत, ज्या काही ना काही कागद एडिट करून किंवा वनसेवकच्या रिक्त जागांचा अहवाल मागितलेला आहे. हे त्या सर्व गोष्टींचं तुम्ही पाहिलं सोशल मीडियाला आणि तुम्ही साहजिक आहे, तुमचा विश्वास आहे माझ्यावरती, तुम्ही कॉल सारखे करतायत आणि माझा व्हिडिओ कंटिन्यू येत नसतो. जिथं काहीतरी सत्यता, कुठेतरी काहीतरी माहिती, तिथं तुम्हाला प्रॉब्लेम आहे तिथं मी व्हिडिओ बनवत असतो. रोज व्हिडिओ बनवत नसतो. तुम्ही पाहिलं असेल, महिन्यात 2 महिन्यात एक व्हिडिओ जाईल तरी चालेल, कारण की मला तुमच्याशी नातं हे प्रामाणिकपणे ठेवायचं आहे. नसून पैसा कमवणं की बऱ्याच जणांचा एक उद्देश आहे की सोशल मीडियावर आल्यावर फक्त पैशांसाठी हे लोक काही करतात, असं बिलकुल नाही दादांनो. तर एप्रिलमध्ये जाहिरात येणार का वनसेवकची आणि वनरक्षकची, हा तुमचा मुद्दा सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे. तर दादांनो, हा प्रश्नाचं उत्तर सध्या तरी मी सांगतो, माझ्या माहितीनुसार एप्रिलमध्ये ही जाहिरात येणं शक्य नाही, पण ही जाहिरात 100% येणार आहे. ही जाहिरातची प्रोसिजर चालू आहे, ही जून पर्यंत निघण्याची शक्यता आहे, जून जुलै, एप्रिल नसून की मला कुठलाही माझा कोर्स लॉन्च करायचा नाही की मी म्हणतोय माझ्याकडे बॅच जॉईन करा, माझ्याकडे हे जी माहिती तुमच्यापर्यंत सत्य पोहोचवण्याचं काम आहे. जे वनसेवकची ती अहवाल जो चालू आहे तो 100% खरा आहे की तिथं आज पण एक विद्यार्थी गणेश नाईक साहेबांना भेटायला गेला होता, त्याचं काम दुसरं होतं, पण त्या संदर्भात बी चर्चा, पण ते साहेब भेटले नाही. पण तिथले सचिव, PA जेवढे पण व्यक्ती होते ते त्यांच्याशी भेटले की ते बोलले जाहिरातसाठी आम्ही पॉझिटिव्ह आहेत, की जाहिरात काढणं आमचं मागवणं चालू आहे, जागा कुठे रिक्त काय आहेत. तेच वनरक्षकच्या जागा पण ज्या पेसा क्षेत्रातले तिथे पेसा क्षेत्रातलं न घेता ते नॉन पेसाची जागा भरण्याचा प्रयत्न, कारण की पेसा क्षेत्रातली केस चालू आहे, बरोबर आहे, हेही मध्ये चर्चा चालू आहे आणि 100% भरतीचं वातावरण जे चालू आहे ते कन्फर्म आहे, पण एप्रिलमध्येच जाहिरात येईल हे कन्फर्म नाहीये. म्हणून असं हे बी नाही गृहीत धरून चालणार की सर एप्रिलमध्ये जाहिरात नाही मग आम्ही रिलॅक्स घेऊ, पण जून जुलैमध्ये मागची जी 2023 ची जाहिरात होती ती जून जुलैमध्येच निघालेली होती, ही जाहिरात पण जून जुलैमध्येच येईल. दादांनो कृपया करून तुम्ही अभ्यास चालू ठेवा. एप्रिलची जाहिरातचं माझ्या जो कन्फर्म माहिती नाही, पण एवढं कन्फर्म माहिती आहे की या भरतीची प्रक्रिया चालू आहे की जेणेकरून हा शेवटचा लॉट गेलाय वनरक्षक भरतीचा जो ट्रेनिंगला, त्याच्यानंतर ट्रेनिंग सेंटर खाली होईल 6 महिने, म्हणून पुढची बॅच त्यांचा उद्देश तो पण असेल की येणारे जे विद्यार्थी गेले ते विद्यार्थी खाली झाल्यावरती ट्रेनिंग सेंटरला दुसरे विद्यार्थी आपण पाठवू शकतो दीपावलीपर्यंत, म्हणजे ती आयडिया जाहिरात जून पर्यंत निघण्याची शक्यता आहे. म्हणून जेही काही माहिती असेल दादांनो, वेळोवेळी मी तुम्हाला पुरवत जाईल. जे माझ्याकडे माहिती असेल ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असेल. जर माझं शुक्रवारी, येणाऱ्या शुक्रवारी जर जाणं झालं मुंबईला, स्वतः जर मी गणेश नाईक साहेबांशी बोललो तर अजून मी तुम्हाला एकदम कन्फर्म मध्ये माहिती देईल की अशा अशा पद्धतीने बोलणं झालं तर मी जाण्याचा प्रयत्न करेलच. आणि वनरक्षक भरती आणि वनसेवक भरती या दोघी भरती चर्चा जोरात चालू आहे आणि या भरत्या होणार हे 100% आहे. पण ते तुम्ही मला सारखा प्रश्न करतात की एप्रिलमध्ये होणार का, हे कन्फर्म सांगता येणार नाही. पण ही जाहिरातची प्रोसिजर चालू आहे. एप्रिलचं काही अजून कुठल्याही काही पद्धतीने सांगितलेलं नाही, पण ही जाहिरात जून जुलैमध्ये निघण्याची दाट शक्यता आहे. हे 100% किंवा म्हणायचं म्हटलं तर 100 99% हे बोलण्याची गोष्ट झाली, पण प्रयत्न जोरात आहेत ही भरती निघण्यासाठी. म्हणून कृपया करून तुमच्या तयारीत तुम्ही राहा दादांनो. आणि जेही काही प्रॉब्लेम आलाय तर मला नक्की शेअर करा, मी तुमच्याशी मे बी तुम्हाला काही माहिती भेटली शेअर करेल. काही डाऊट असतील तर खाली कमेंट करा. कमेंट करताना जेवढा विचार करा की जेणेकरून चॅनलला मी तुम्हाला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा असं बिलकुल कुठे काही बोलत नाहीये, गरज नाही. कुठला कोर्स विकत नाहीये किंवा मी माझा कोर्स घ्या, हे घ्या, त्या घ्या. मी कोर्स लॉन्च करेल पण काय योग्य वेळेवरच करेल, जिथं तुम्हाला खरंच गरज आहे त्या कोर्सची. आता नाही, आता तुम्ही तुमच्या पद्धतीने स्टडी चालू ठेवा. म्हणून कुठल्याही जाहिरातसाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही. जो माझा विश्वास आहे प्रिय मित्रांचा, 62,700 800+ विद्यार्थ्यांचा, त्यांचा मी त्यांच्यासाठी काम करत राहणार आणि वेळोवेळी माहिती देत राहणार. म्हणून जोही कोणी चॅनलवर असेल, नवीन असेल तर आता संपूर्ण व्हिडिओ बघ, व्यवस्थित माहिती आहे. जर तुला वाटलं फॉलो करायचं तरच कर, नसेल अजून 2-3 व्हिडिओ बघ मगच फॉलो कर. आणि वेळोवेळी तुम्हाला मी वनरक्षक वनसेवकचे अपडेट देत राहणार. मित्रांनो, काही डाऊट असतील